एक माणूस म्हणून तुम्ही चांगलं असणं गरजेचं आहे एका नटाने. बऱ्याचदा ना मुलगी दिसायला बरी असेल किंवा मुलगा दिसायला बरा असेल किंवा उंच असेल, असा असेल तरच जाहिरातीमध्ये दिसायचे. आणि मग मला आवडलं. तेव्हा सगळ्यात पहिल्यात मोठी महागडी जाहिरात मी केली. म्हणजे खूप पैसे मला मिळाले. म्हणजे 1,20,000ची मी जाहिरात केली होती. जाहिरात माध्यम असं आहे ना, की तिथे तुम्हाला तुमचं प्रोडक्ट सेल करता आलं पाहिजे. कमी वेळात त्या प्रोडक्टचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. आणि ऑडिशन तेच असतं, की ते जेव्हा त्यांना पटतं, तेव्हाच तुम्हाला ते एक ब्रँड म्हणून त्याचं घेतात. तर त्या काळामध्ये म्हणजे पूर्वी असं असायचं, की मुलगी दिसायला बरी असेल किंवा मुलगा दिसायला बरा असेल किंवा उंच असेल, असा असेल तरच जाहिरातीमध्ये दिसायचे. पण नंतरचा जो काळ आला म्हणजे आमचा, म्हणजे मी अगदी मी जवळजवळ 12 जाहिराती केल्या, त्यामुळे मला माहिती आहे, की ऑडिशन तुमचं जेव्हा तुम्ही चांगलं देता किंवा त्याला न्याय देता त्या प्रोडक्टला, तेव्हा तुम्हाला ते लोकं ब्रँड म्हणून घेतात. मी कॅस्ट्रॉलची जाहिरात केली होती. तर ती म्हणजे जवळजवळ 1000 एक लोकांमध्ये मला निवडलं होतं. माझा तिसरा दिवस होता. 3 दिवस ऑडिशन चाललं होतं आणि मी तिसऱ्या दिवशी गेलो, ऑडिशन दिलं आणि एक तासाभरात मला फोन आला, की "सर, हम लोग आपके साथ काम करेंगे." आणि मग मला आवडलं. तेव्हा सगळ्यात पहिल्यात मोठी महागडी जाहिरात मी केली. म्हणजे खूप पैसे मला मिळाले. म्हणजे म्हणजे तुला सांगतो त्या काळामध्ये जवळजवळ 1,20,000ची मी जाहिरात केली होती. इतके पैसे मी म्हटलं, "अरे बापरे!" म्हणजे माझ्या आयुष्यात खूपच तो, कारण जाहिरातीत तेव्हा पैसे खूप मिळायचे. नंतर, नंतर पैसे मग मधली लोकं जी प्रोडक्शनवाले ते कमी करायला लागले. पण सुरुवातीला फार पैसे होते.
मात्र सर, तुम्हाला मग या गोष्टीचा कधीही सामना करावा लागलाय का? आता तुम्ही याचे जे आहे पॉझिटिव्ह पॉईंट सांगितले, मात्र या गोष्टींनी कधी एखादी भूमिका असेल यावर कधी इफेक्ट पडलाय का?
मला असं वाटतं, की तुम्ही कसे दिसता, तुम्ही कसं वागता किंवा तुमची बॉडी किंवा हाईट म्हणण्यापेक्षा एक माणूस म्हणून तुम्ही चांगलं असणं गरजेचं आहे एका नटाने. बऱ्याचदा ना कुठेही म्हणजे सिनेमात असो, कुठे असो, एक चांगला माणूस असायला पाहिजे आणि समजून काम जर केलं ना, तर मला नाही वाटत काही अडचण येते. मुळात बऱ्याच गोष्टी आहेत, की आपल्याकडे स्क्रिप्ट आल्यानंतर त्याचं म्हणणं काय एकदा बऱ्याचदा कळत नाही, आपण वाचायला लागतो. मला स्क्रिप्ट वाचता येत नाही. म्हणजे मी पेपर वाचतात तसं स्क्रिप्ट वाचतो. म्हणजे आमचे लोकं म्हणतात, की "अरुण, अरे ते व्यवस्थित वाच ना." तर मला स्क्रिप्ट नाही वाचता येत. माझं बाय हार्ट होतं, कसं होतं, मी ऐकतो.
जेव्हा सर आमचे सांगतात तेव्हा मी वाचतो, तेव्हा बाकी सगळे व्यवस्थित वाचत असतात, मी आपलं समजून वाचत असतो आणि मग ते ऐकतो. मग ऐकल्यानंतर मला कळतं की मला काय म्हणायचं आहे, ही गोष्ट कशी सादर करायची, त्या हिशोबाने मी काम करतो. हे तुम्हाला कळलं पाहिजे की गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्याचं म्हणणं पोहोचलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं म्हणणं वेगळं आहे.
हं.
आपण म्हणतो रे का, तर ह्याचं म्हणणं की नॉर्मल का, त्याचं म्हणणं नॉर्मल आहे का, तर ह्या प्रत्येकाचं म्हणणं वेगळं आहे. तर ते म्हणणं तुम्हाला करेक्ट वापरता आलं पाहिजे.
वेगळं, वेगळं. हं.
का वापरायचं की का हे वापरायचं की का हे वापरायचं, हे कळलं तर फार सोपं होतं.
हं.
मग तुम्हाला ते पुढचं मग सगळंच सोपं होऊन जातं. नाही तर एक लाईन चुकीची म्हटली ना तर त्याला जोडून मग ते सगळेच शब्द तसे येतात आणि मग ते चुकीचा मेसेज जाऊ शकतो.
हं.
त्यामुळे ती गोष्ट कळली तर फार सोपं होतं.